नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे मौजा वडगाव, तालुका जिल्हा यवतमाळ येथे. तर गलितधान्य अंतर्गत शेतीशाळा मौजा वडगाव येथे आहे. त्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवत आहे की दशपर्णी अर्क, त्याचे फायदे आणि तो कसा तयार करायचा, त्यासाठी लागणारे साहित्य, वनस्पती, ही सर्व पूर्वतयारी आहे. यामध्ये थोडे आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि गाईचे शेण, अद्रक आणि गोमूत्र पण लागेल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे प्रशांत भाऊ मोडक यांच्या शेतामध्ये. अ, दशपर्णी अर्क कसा तयार करायचा आणि त्याचे फायदे काय आहे याबाबत थोडक्यात जाणून घेण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहे. तर चला मग आपण ते अ, माहिती जाणून घेऊया.
दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी नेमक्या कोणकोणत्या वस्तू घ्या घ्याव्यात?
आता दशपर्णी अर्क म्हणजे आपल्याला एकदम स्वस्त आणि कमी खर्चामध्ये दशपर्णी अर्क आपण तयार करू शकतो. आता हे सगळं साहित्य या ठिकाणी दशपर्णी अर्काचं आपण आणलेलं आहे. दहा झाडाचा पाला आपण या ठिकाणी गोळा केलेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. याच्यामध्ये दहा झाडाचा पाला दोन दोन किलो. आता ही टाकी आपली दोनशे लिटरची आहे. दोनशे लिटरसाठी आपण दोन दोन किलो पाला आपल्याला घ्यायला पाहिजे. फक्त कडुलिंबाचा त्यामध्ये पाच किलो आपण पाला टाकतो. आणि या दोनशे लिटरमध्ये आठ ते दहा किलो दहा लिटर गोमूत्र आणि ही वडाच्या झाडाखालची माती ते साधारण एक किलो आणि ते ताजं गाईचं शेण हे आपल्याला घ्यायचं आहे चार ते पाच किलो. एवढं साहित्य याला पाहिजे.
बरं, नेमका हा कोणत्या जातीचा झाडाचा पाला घ्यावा?
हां, याच्यासाठी कडुलिंबाचा घ्यायला लागते आपल्याला पाच किलो, त्यानंतर भूतगांजाचा दोन किलो, सीताफळ, त्याच्यानंतर महारूप, त्याच्यानंतर धोत्रा, त्याच्यानंतर रुई, कण्हेर, पपई, करंज, असा आपल्याला दहा झाडाचा पाला घ्यायचा आहे.
नेमकी काय प्रक्रिया करावी?
हां, आता हा दोनशे लिटरचा याच्यामध्ये आपल्याला पूर्ण पाला टाकायचा आहे. पाला टाकल्यानंतर त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर वडाच्या झाडाखालची माती टाकायची आहे आणि ताजं गाईचं शेण
दोन वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या शेतावर हे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलेले आहे.
हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. पूर्ण टाकल्यानंतर त्यात पाणी टाकायचं आहे.
आणि
दोन लिटर या पद्धतीने हा ड्राम असा आपल्याला भरायचा आहे.
यामध्ये तीन औषधी वनस्पतीचा वापर करणे अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून त्याचे इफेक्ट आपल्याला चांगले दिसून येतात.
तर दश म्हणजे दहा, दहा पानांचा वापर करून तयार करण्यात आलेला अर्क म्हणजे दशपर्णी अर्क. त्यामध्ये आणखी काही आपण साहित्य वापरू शकतो, जसे की वडाच्या झाडाखालची माती, गाईचे शेण, गोमूत्र, पाणी आणि औषधी वनस्पती. अशा प्रकारे हा अर्क तयार होतो. सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर त्याचे झाकण बंद ठेवावे आणि सतत एका काडीने एकाच दिशेने ढवळत राहावे, जेणेकरून ते तयार लवकर तयार होण्यास मदत होते आणि याचा कालावधी जवळपास ते तीस दिवसामध्ये हे तयार होतं.
Some food, why we add spices? Because the spices is giving color, flavor and and taste, spiciness. That's why we use spices in the food.
तयार झालेला अर्क अशा पद्धतीने दिसतो.